पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं यंदा बारा ते एकोणीस एप्रिल दरम्यान शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर T twenty leather ball cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत विजेत्यांचा रोख बक्षिसानं गौरव होणार असल्याचं पॅकर्स क्रिकेट क्लबचे रमेश हजारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबनं एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून दर्जेदार क्रिकेटपटू घडवले आहेत. या क्लबकडून खेळलेल्या खेळाडूंनी महाराष्ट्र, गोवा आणि मुंबई संघाचं रणजी क्रिकेट स्पर्धेत प्रतिनिधित्व केलंय. माजी रणजीपटू स्वर्गीय शशी घोरपडे, विराज निंबाळकर, ध्रुव केळवकर यांच्यासह सध्या पॅकर्सला पाठिंबा देणारे रणजीपटू रमेश हजारे, मिलिंद कुलकर्णी, उमेश गोटखिंडीकर, सचिन उपाध्ये, धनंजय पाटील, अतुल गायकवाड, संग्राम अतितकर यांच्या पाठबळातून दरवर्षी खुल्या निमंत्रितांच्या T twenty leather ball cricket स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा बारा ते एकोणीस एप्रिल दरम्यान शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेत long life, phyto marketing, Amar sports, K S B eleven, phyto pharma, solar हर्बो या संघांचा समावेश आहे. लीगमधील प्रत्येक सामन्यात विजेत्यांना दहा हजार रुपये, सेमीफायनल विजेत्यांसाठी पंचवीस हजार रुपये, विजेत्या संघाला पन्नास हजार रुपये तर उपविजेत्या संघाला पंचवीस हजार रुपये देऊन गौरवण्यात आलंय. सर्वोत्तम खेळाडू, फलंदाज आणि गोलंदाजाला प्रत्येकी पाच हजार रुपये देऊन गौरवणार असल्याचं रमेश हजारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी मदन शेळके, गुरु मुंगुरवाडी, अंकुश निपाणीकर, रहीम खान उपस्थित होते.